स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्थानिक पातळीवर निर्णय घ्यावा. राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा प्रभारी अरीज बेग मिर्झा. पक्ष सोडून गेलेल्या कार्यकर्त्यांचा काही फायदा होत नाही. जिल्ह्यात विकास करायला वाव आहे, त्या दृष्टीने प्रयत्न करावा. येणाऱ्या स्वा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये कुणाशी युती करावी अथवा करू नये याबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घ्यावा, असे मत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय पक्षाचे जळगाव जिल्ह्याचे प्रभारी अरीज बेग मिर्झा यांनी केले. चोपडा तालुका व शहर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय कमिटीच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार शिरीष चौधरी, चोपडा काँग्रेसचे प्रभारी संजय उमरकर, सुबोध गिरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष भैयासाहेब ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील, माजी तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, अजबराव पाटील, के डी चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी चोपडा तालुका काँग्रेस निरीक्षक संजय उमरकर म्हणाले की येणाऱ्या काळात लढाई मतांची नसून ती विश्वासाची आहे. आपण पक्षाला काहीतरी देणं लागतो, ते उजळी भरून द्या. अनेक मोठमोठे नेते काँग्रेस पक्षाला संपवायला निघाले, आता त्यांचे काय हाल आहेत ते आपण पाहत आहोत. सोबत घ्या किंवा एकट्याने लढायचे हा निर्णय स्थानिक पातळीवर घ्यायचा आहे. नगरपालिका प्रभागनिहाय बैठका घ्याव्यात. आता मला जबाबदारी दिली आहे, ते सर्वजण मिळून पूर्ण करूया, अशी सूचित केले. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भैयासाहेब ॲडव्होकेट संदीप पाटील की काँग्रेस पक्षात विश्वासू कार्यकर्ते आहेत. तालुका पातळीवरील गेल्या एक महिन्यापासून नियोजन सुरू आहे. नगरपालिकेतही प्रभागनिहाय तयारी केली आहे. सत्ता येते जाते तो विषय वेगळा आहे. मतदारांमध्ये प्रचंड संभ्रम आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये आपल्याला चांगले यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार शिरीष चौधरी, पंचायत समिती माजी सभापती प्रमोद पाटील, अशोक साळुंके आदींनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीत चोसाका उपाध्यक्ष शिवाजी देसले, संचालक गोपाळ धनगर, माजी नगरसेविका फातिमाताई पठाण, तालुकाध्यक्ष संजीव सोनवणे, शहराध्यक्ष तथा बाजार समिती संचालक Nandkishor Sangore, Rajendra Patil, Madhukar Baviskar, Wajahat Kazi, doctor R B R Patil, Shantaram Lohar, Yashwant Khairnar, Laxman Kavire, Ashok Salunke, Rajesh Rathod, Avinash Patil, Manik Patil, Pramod Patil, Bhanudas Patil, Dilip Patil यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
ते तुमच्या आदर्शक माजी आमदार आदरणीय शिरीषजी चौधरी, तुम्हाला प्रदेशकडून लाभलेले प्रभारी आघाडीचे व सक्रिय असे आमचे मोठे बंधू संजयजी उमरकर, गिरे साहेब, सुरेश बापू, अजबराव बापू, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि उपस्थित सर्व मान्यवर. खरं म्हणजे या ठिकाणी आम्ही ऐकायला आलो, आम्ही निरीक्षक आहोत, म्हणजे निरीक्षण करायला आलो. आम्ही एवढं काही मार्गदर्शन वगैरे करण्यासाठी या भूमिकेत नाही. या ठिकाणी त्या भूमिकेत असतो तर सगळं एवढ्या वेळ मिळून जितके लोक बोलले त्याच्यापेक्षा जास्त बोलू शकतो. मुद्दा काही नाही.
पक्षातून इकडे तिकडे जाण्याचा विषय आला, मी दोन मिनिटात बोलू, जास्त काही बोलणार नाही. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो, कदाचित तुमच्या त्याच्यामध्ये मनोबल वाढेल. मागच्या लोकसभेत दोन हजार एकोणीसला चौधरी साहेब महाराष्ट्रातून एकच खासदार निवडून आले चंद्रपूरचे बाळासाहेब धानोरकर. म्हणजे त्याच चंद्रपूर लोकसभेतला आर्णी तालुका माझा आहे, लोकसभा चंद्रपूर आहे आणि जिल्हा यवतमाळ. ते कसे कसे एकमेव निवडून आले होते दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये. आणि आमचा जो आर्णी विधानसभा मतदारसंघ आहे तो छप्पन हजार आमच्या काँग्रेसचेच लोक बी जे पीला मॅनेज झाले होते. मग त्या लोकांचं मनोबल वाढलं आणि त्यांनी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये सरळ सरळ मग ओपन होऊन, कारण त्यांचे संबंध तर प्रस्थापित झालेच होते समोरच्या पार्टीसोबत, त्या लोकांनी आता यावेळेस उघड उघड, त्यावेळेस आंदोलन आणि यावेळेस उघड उघड, मोठे लोक होते ते, म्हणजे माझ्यापेक्षा ते शंभर पटीने मोठे होते. यावेळेस उघड उघड त्यांनी लोकसभेमध्ये बी जे पीमध्ये काहींनी प्रवेश घेतला, काहींनी डायरेक्ट भाषणं ठोकून फिरून पैसा अर्धा अर्धा सगळा खर्च करून त्यांचा प्रचार. तर मागे छप्पन हजार मतांनी मागे असलेला आर्णी विधानसभा मतदारसंघ त्या छप्पन हजारची लीड कापून या लोकसभेत वीस हजारांनी प्लस होता. कारण त्या उमेदवाराचं जाऊ दे, लोकांची रिॲक्शन अशी आली की काँग्रेसने तुम्हाला एवढा मान दिला, पान दिला, पदं दिली, मोठं केलं आणि तुम्ही असं करता म्हणून लोकांनी त्याचा वचपा ते बी जे पीच्या उमेदवारावर काढला आणि वीस हजारांनी आम्ही प्लस झालो. म्हणजे पक्षातून लोक गेले याचं नुकसानच होत नाही. जर तुम्ही व्यवस्थित ते प्रकरण हाताळला तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो आणि हा फायदा चोपडामध्ये सुद्धा होईल. जर तुम्ही चोपडामध्ये म्हणजे चोपडातून जरी नाही गेले तर जळगाव जिल्ह्यात जे प्रकार चालू आहे आता मी पाहत आहे या ठिकाणी सुद्धा निश्चित म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर आता ते तेच ते लोक बी जे पीचा ज्यांनी काम केलं तेच लोक आता अजितदादाची घड्याळ घेऊन, कारण सेक्युलर मतं वगैरे मध्ये त्याचा फायदा होते, तर ते आता घड्याळ घेऊन या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढणार आहे. तर ते मागच्या यावलमध्ये फार चांगले एक कार्यकर्ता असं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की बोले दाल अलग पक रही है, चावल अलग पक रहे हैं, खाने तो मिलाते ही हो, म्हणजे बी जे पीचे युतीच आहे. तर ते अशा प्रकारचा प्रकार आहे आणि तुम्ही त्याच्यामुळं मनोबल कमी करण्याचं काही कारण नाही. मजबूत नेतृत्व तुमच्याकडे या ठिकाणी आहे. स्थानिक आघाडीचा हा विषय आला, कोणी म्हणाले शिंदे सेने सेने सेनेसोबत आघाडी करायची, आता ते तुतारी तर उरलीच नाही म्हणाले आणि उबाठा पण इथे नाही, तर तो निर्णय तुम्ही स्थानिक लोक पंजा आपला चिन्ह हा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तो असा त्याचा ऱ्हास होता कामा नये, तो कमी कमी होत गेला तर पुढच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचं नुकसान होईल. तर जेवढा जास्तीत जास्त पंजा चिन्ह काँग्रेस पक्ष आपल्याला ठेवून आपल्याला सोयीचे असेल त्या प्रकारे युत्या करा आणि आपल्यामुळे दुसरे निवडून आले असं उद्या पिक्चर तयार करण्याच्या ऐवजी दुसऱ्याची मदत घेऊन काँग्रेस निवडून आली असं चित्र तुम्ही निर्माण करा, अशी मला सगळ्यांना आपली विनंती आहे.
होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या दृष्टीने जिल्ह्याचा प्रभारी या नात्याने मी आढावा घेतला आणि सगळी जी या चोपडा तालुक्यातली मंडळी आहे, ग्रामीण भागातली आहे, शहरातली आहे, सहकार क्षेत्रातली आहे, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांची मतं जाणून घेतली, जेणेकरून पुढची दिशा काँग्रेस पक्षाची चोपडामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशी असेल याची एक तयारी आम्ही या माध्यमातून करत आहोत. आणि निश्चितच सगळे सकारात्मक आहे. काँग्रेस या ठिकाणी मजबूत परिस्थितीमध्ये आहे आणि युत्या आघाड्या करण्याचा जो अधिकार आहे तो प्रदेशाध्यक्ष यांनी स्थानिक जिल्हा लेवलला किंवा तालुका लेवलला जशा पद्धतीनं तिथलं वातावरण असेल, त्या सोयीच्या असेल, त्या प्रकारे युत्या आघाड्या इथली मंडळी करू शकतात. अजून निश्चित काही झालेलं नाही, परंतु कार्यकर्त्यांची मतं ऐकून घेतल्याच्या नंतर आता इथून पुढची दिशा काँग्रेस पक्षाची ठरणार.
सर, बरेच जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे स्वबळावर निवडणूक लढण्याची जी इच्छा बोलून दाखवली, याकडे आपण कसं बघता?
ते कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना जे योग्य वाटत असेल, त्यांना इथे स्थानिकचं राजकारण करायचं असेल त्याच त्याच पद्धतीनं त्यांना मुभा देण्यात येईल आणि त्याच पद्धतीनं निर्णय होईल. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी मतं आहेत, त्यामुळे असं एकत्रितपणे मी सांगू शकत नाही का या ठिकाणी स्वबळावर लढायचं आहे आणि त्या ठिकाणी आघाडी करायची आहे. तो येणाऱ्या काळात आता आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल.
सर, महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी जर काँग्रेस युती करायचं त्यांनी जर मत व्यक्त केलं तर त्यांच्या.